संग्राम आहे इतिहासातील एक सोनेरी पान. मराठवाडा मुक्ती संग्राम आहे इतिहासातील एक सोनेरी पान. ज्यांनी दिले प्राणांचे बलिदान त्यांच्या प्रती आमच्या मनात आहे सन्मान. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्या समोर मराठवाडा मुक्ती संग्रामाची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम महाराष्ट्रातील एक राजकीय उत्सव आहे. हा उत्सव आपण दरवर्षी सतरा सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश इंग्रजांच्या राजवटीतून मुक्त झाला. त्यावेळी भारतात लहान मोठे असे पाचशे पासष्ट संस्थाने होती. सर्व संस्थाने भारतात विलीन होण्यास नकार दर्शवला. त्यातील म्हणजे एक त्यातील म्हणजे एक हैदराबाद संस्थान. या संस्थानावर मीर उस्मान अली खान या निजामाची सत्ता होती. त्याला त्याचे स्वतंत्र राज्य हवे होते, पण संस्थानातील प्रजेला स्वातंत्र्य भारतात सामील व्हायचे होते. तेव्हा स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली मुक्तीसंग्राम उभा राहिला. याला विरोध करण्यासाठी निजामाचा सेनापती काश्मीर रजवी यांनी रजाकार ही संघटना स्थापन करून त्यात मुस्लिम सेवकांची भरती केली. या राजा या रजाकारांनी प्रजेवर अनन्वित अत्याचार केले अत्याचार अत्याचार केले जबरदस्तीने धर्मीतर अशा संघटना प्रजा त्रासून गेल्या. स्वामी रामानंद तीर्थ, गोविंद भाईजी पानसरे व इतर थोर स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची पर्वा न करता आपल्या प्राणांची पर्वा न करता निजामाविरुद्ध संघर्ष सुरू ठेवला. या संघर्षात प्रत्येक गावागावामध्ये ह्या संघर्षाची ज्योत पेरत राहिली. प्रसंगी अनेकांनी वीरमरण आले प्रसंगी अनेकांनी वीरमरण आले. या सर्व स्वातंत्र्य सैनिकांनी हेतुम्यांनी आपल्या प्रा आपल्या वीर निजामाविरुद्ध लढा दिला. सरते शेवटी भारताचे गृह म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांनी पोलो अंतर्गत निजामाविरुद्ध पोलीस कारवाई तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी कारवाई सुरुवात झाली. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हैदराबादच्या सेना प्रमुखांनी आपल्या सेना प्रमुखांनी शरणागती पत्करली. यांनी हैदराबादच्या भारत भारताचा तिरंगा डावलून फडकू लागला. या शेवटी मला म्हणावेसे वाटते, निढाल छाती स्पृह बाण लाविना मान, अशा आमच्या मराठवाड्यात आम्हा सगळ्यांना जय हिंद, जय मराठवाडा, जय.